MAREGAON तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी शेती करणे म्हणजे आता एक त्रासदायक स्वप्न ठरले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तालुक्यातील अनेक गावात अपुरा आणि विस्कळीत वीज पुरवठा सुरू आहे, ज्यामुळे शेतातील पिके सुकत आहेत आणि उत्पादनावर थेट परिणाम होत आहे. त्याहूनही गंभीर बाब म्हणजे शेतातील जनावरांनाही पिण्यासाठी पाणी मिळत नाही. या साऱ्या समस्यांवर प्रशासनाकडून मूक संमती मिळत असल्यासारखं चित्र आहे. कुंभा व आजूबाजूच्या गावांमध्ये ही स्थिती अत्यंत गंभीर आहे. वीज पुरवठा अचानक जातो, ट्रान्सफॉर्मर बंद पडतात, फ्यूज उडतात, खांब मोडतात आणि या साऱ्या तक्रारी नोंदवल्यानंतरही कोणतीही कार्यवाही होत नाही. कारण अगदी स्पष्ट आहे, संपूर्ण विभागात केवळ एकच लाईनमन कार्यरत आहे. एवढ्या मोठ्या क्षेत्राचा भार एका व्यक्तीवर टाकल्यामुळे दुरुस्ती वेळेत होत नाही आणि त्याचा संपूर्ण फटका शेतकऱ्यांवरच बसतो. शेतकऱ्यांच्या मागण्या ठाम आणि रास्त: शेतीसाठी नियमित, अखंड आणि वेळेवर वीज पुरवठा मिळावा. लाईनमनची संख्या किमान 4 ते 5 पर्यंत वाढवावी, जेणेकरून तातडीची सेवा मिळू शकेल. तांत्रिक अडचणींवर त्वरित उपाय करणारे स्वतंत्र दुरुस्ती पथक स्थापन करावे. शेतकरी वेळेवर वीज बिल भरतो, परंतु वेळेवर सेवा मिळत नाही, हा दुजाभाव सहन केला जाणार नाही, असा शेतकरी संघटनांनी इशारा दिला आहे. महावितरण विभागाने जर तातडीने हालचाल केली नाही तर ग्रामीण भागात संताप उसळेल आणि तीव्र आंदोलन होणार हे निश्चित असल्याचं मत आता सर्वत्र व्यक्त केलं जात आहे. यावेळी उपस्थित सचिन मेश्राम, रोहन आदेवार, पंकज नेहारे, शेषराज मडावी, विवेक तोडासे, रवींद्र घुमे, सुनील उताणे, आनंद नक्षणे उपस्थित होते.
MAREGAON महावितरणला निवेदन देण्यात आलेले आहे. जी कृषी विभागातील लाईन आहे, म्हणजे जे शेतातील लाईन आहे, त्यांचा पुरवठा जो आहे तो वारंवार खंडित होत आहे. मुख्यतः कुंभा सर्कल जे आहे त्या ठिकाणी लाईनमनची संख्या कमी आहे आणि लाईनमनवर जो भार आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे जे शेतातील वीज आहे ते वारंवार जात आहे. त्यामुळे जे आत्ताच नुकतेच लावलेले जे रोपटे आहे, जसं भाजीपाला समजा, ते वारून जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना नाहक आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे आज या ठिकाणी उपअभियंता यांना निवेदन देण्यात आलेले आहे की जो विजेचा पुरवठा आहे तो सुरळीत करावा, अन्यथा मोठ्या प्रकारचे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
ठीक 7.